नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. गाळेगाव बाबा मोरेनगर येथे घरफोडी, सोन्या चांदीच्या दागिन्यांची चोरी. गाळेगाव येथील बाबा मोरेनगर परिसरात झालेल्या घरफोडीची घटना उघडकीस आली आहे. रावसाहेब निकाळजे यांच्या घरात चोरट्यांनी घरफोडी करून सोन्या चांदीचे दागिने लंपास केले. समाजसेवक आनंदवीर यांनी केली कारवाईची मागणी.
घरातील मंडळी कार्यक्रमानिमित्त मुंबईला नातेवाईकांकडे गेल्याने घर रिकामे होते. या संधीचा फायदा घेत चोरट्याने घराची कडी, कोयडा तसेच कपाट स्क्रू ड्रायव्हरच्या सहाय्याने उचकून आत प्रवेश केला. त्यानंतर त्यांनी सोन्या चांदीचे दागिने चोरून नेले. या घरफोडीत एक सोन्याची चैन, एक लॉकेट, दोन कानातले तसेच चांदीचे पैंजण असा मुद्देमाल चोरीस गेला आहे. या प्रकरणी टिटवाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी घटनास्थळी पाहणी केली आहे. कल्याण तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळा कुंभार यांनी या चोरांचा तपास गुन्हे अन्वेषण विभागाकडे दिला असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचे काम सुरू असून चोरट्यांचा शोध घेण्याचे प्रयत्न सुरू आहे असे सांगितले. असेच असले तरी परिसरात भुरट्या चोरांचा बंदोबस्त करण्याचे आश्वासन कुंभार यांनी नागरिकांना दिले आहे. यावर समाजसेवक आनंदवीर यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले. ते म्हणाले, ही घटना अत्यंत गंभीर स्वरूपाची असून या संपूर्ण परिसरात अनेक महिन्यांपासून चोरीच्या घटना होत आहे आणि असे प्रयत्न होताना दिसत आहे. मी मागील महिन्यात टिटवाळा पोलीस स्टेशनला निवेदन देऊन चोरट्यांवर कारवाईची मागणी केली, परंतु पोलिसांनी अद्याप काहीही कारवाई केली नाही, कुठेही गस्त घातले नाही. परिणामी आज अशी घटना आमच्या परिसरात घडली आहे. त्यामुळे आता तरी टिटवाळा पोलीस काय कारवाई करतील हे पाहावे लागेल.
आमच्या परिसरामध्ये चोरीची घटना घडली असून ही घटना अत्यंत गंभीर स्वरूपाची असून संपूर्ण परिसरात अनेक महिन्यांपासून चोरीच्या घटना होत आहे आणि तसे प्रयत्न होतानाही आम्ही बघितलेले आहेत. मी मागील महिन्यात टिटवाळा पोलीस स्टेशनला निवेदन दिले होते. त्या निवेदनामध्ये आम्ही सांगितले की चोरट्यांवर कठोर कारवाई करावी, परंतु पोलिसांकडनं अद्याप कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नाही. त्याचाच परिणाम आज ही अशा प्रकारची घटना आमच्या परिसरामध्ये घडली आहे. आता तरी टिटवाळा पोलीस स्टेशन काय कारवाई करेल का हे महत्वाचे आहे. तरी आमची मागणी आहे की अशा गंभीर स्वरूपाचे गुन्हे आमच्या परिसरात होत असताना पोलीस हे शांत कसे? त्यामुळे पोलिसांनी त्वरित संबंधित चोरटे कोणी असतील त्यांच्यावर कारवाई करावी.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.